नमस्कार, मी राज देशमुख, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे S S M news चॅनलमध्ये. सध्या संपूर्णच महाराष्ट्रात नगरपालिकेची निवडणूक अंतिम टप्प्यात आलेली आहे, तरी सातारमध्ये देखील यावेळी नगरपालिकेला तिरंगी लढत आलेली आहे. एका ठिकाणी दोन्ही राजे एकत्र लढतात, दोन्ही राजांचं मनोमिलन झालंय. शशिकांत शिंदे गटाचं वेगळं पॅनल टाकलेलं आहे, त्यातच एकनाथ शिंदे गटात देखील शंभूराज देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली यावेळी नगरपालिकेला नगरसेवक पदाचे उमेदवार पहिल्यांदा देण्यात आले. साहेब, काय सांगाल, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
आपण जे बोलला एकनाथ शिंदे गट असं नाहीये, ही शिवसेना आहे. धनुष्यबाण आणि शिवसेना नाव ह्याचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत. त्यामुळं महायुती होण्याची शक्यता होती साताऱ्यामध्ये, पण काही कारणामुळं महायुती होऊ शकली नाही. आणि जर महायुती झाली नाही किंवा महायुतीतला एक घटक पक्ष शिवसेना आहे, जर शिवसेनेला विचारलंच नाही तर मग आम्ही ऐनवेळची तयारी करून आता आमचे उमेदवार शिवसेना चिन्हावरती या ठिकाणी उभे केलेले आहेत आणि त्या शिवसेना चिन्हावरती उभा राहिलेल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आज दुपारपासून मी सातारा शहरामध्ये कोपरा सभा प्रचार रॅली या ठिकाणी करतोय. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि निश्चितपणे कमी वेळात तयारी करून सुद्धा शिवसेनेच्या उमेदवारांना सातारा नगरपालिका निवडणुकीत चांगलं यश मिळेल. ओके.
तुमच्या माध्यमातून सातारमध्ये अशी काय विकास कामे झाली आतापर्यंत?
प्रत्येक वॉर्डामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी शहरामध्ये, शहराच्या इतर भागांमध्ये ज्या ज्या वेळी शहरातले शिवसेना पदाधिकारी माझ्याकडे आले त्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांना निधी देण्याचं काम या ठिकाणी मी पालकमंत्री झाल्यापासून केलेलं आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सुद्धा नगर विकास विभागाच्या माध्यमातून भरपूर निधी सातारा शहरासाठी दिलेला आहे. नगरपालिका कोणाच्या ताब्यामध्ये आहे काय याचा विचार न करता आदरणीय शिंदे साहेब सातारा जिल्ह्यातले आहेत आणि जिल्ह्यातली नगरपालिका असल्यामुळं त्यांनी खूप भरीव निधी नगर विकास विभागामार्फत सातारा शहराला दिलेला आहे. केलेल्या विकास कामांच्या जोरावर आणि भविष्यात प्रलंबित राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी शिवसेना पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवते. धन्यवाद.
राज्यात महायुती आहे आणि देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, एकत्र लढतायत, पण साताऱ्यात तुम्हाला स्वतंत्र लढण्याची वेळ का आली?
महायुती बऱ्याच ठिकाणी होऊ शकलेली नाही. ज्या ज्या ठिकाणी महायुती करण्याचा प्रयत्न आम्ही केला, ज्या ज्या ठिकाणी झाली तिथं आम्ही महायुतीत आहोत. अनेक ठिकाणी राज्यामध्ये महायुतीतले तिन्ही पक्ष वेगवेगळे लढतात. साताऱ्यातच ते घडले असं नाही, राज्यातल्या अनेक ठिकाणी ते घडलेलं आहे. धन्यवाद. चला.
शंभूराज देसाई यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला राज्यात असं भरपूर ठिकाणी झालेलं आहे की सातारमध्ये झालेलं नाहीये. अचानक आम्ही नगरपालिकेचं पॅनल या ठिकाणी टाकलंय, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. सकाळपासून शंभूराज देसाई यांच्या पदयात्रा सुरू आहेत.